नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची आणि संध्याकाळपर्यंत म्हणजे सकाळी बनवली तर संध्याकाळपर्यंत कशी ती एकदम काठोकाठ मऊ लुसलुशीत राहते. तर इथे चपाती फुगली नाही तरी चालेल, पण ती अशा पद्धतीने लाटायची किंवा भाजायची. यासाठी खास टिप मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही चपाती एकदम मऊ लुसलुशीत कशी होते न फुगता. माझी या व्हिडिओमधली चपाती फुगलेली तुम्हाला एकही दिसणार नाही, पण हां तुम्हाला ही मऊ लुसलुशीत अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जशी आपण ताजी फ्रेश गरम चपाती बनवतो ना तशीच राहते. तर व्हिडिओ हा नक्की बघा शेवटपर्यंत. तर आपलं जे गव्हाचं पीठ आहे, इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ मळून घेतलं आहे. छान एक तासभर भिजून घ्यायचं आणि ते पुन्हा एकदा पोळपाटावर तेल लावून मळून घ्यायचं, अशा पद्धतीने मळायचं. आणि पीठ कसं भिजलं ते बघायचं असेल तर ज्यावेळेस आपण पीठ मळतो तेल लावून पोळपाटावर, त्यावेळेस असं थोडंसं त्यामध्ये प्रेस करायचं बोटं, तर ते एकदम उमाटतात आणि ते आपल्या व्यवस्थित मूळच्या जागेवर येतात. पीठ आपलं जे दाबलेलं असतं बोटाने ते मूळ व्यवस्थित परत त्याच्या जागेवर येतं. म्हणजे त्यावेळेस असं समजायचं का आपलं गव्हाचं पीठ चपातीसाठी एकदम परफेक्ट भिजलेलं आहे. ही आपली पहिली खास टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर पीठ तेलामध्ये छान मळून घेतलं की पोळपाटावर, त्यानंतर त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा. जेवढी आपण चपाती मोठी किंवा छोटी लाटणार आहोत तेवढ्या साईजचा पिठाचा गोळा घ्यायचा. कोरड्या पिठामध्ये बुडून छान लाटून घ्यायचं. छोटंसं ते लाटला की त्यामध्ये तेल लावायचं आणि पिठामध्ये बुडून घ्यायचा. इथे आपण घडीची चपाती करत आहोत. बुडून घेतला की त्याला पुन्हा एकदा अर्धी घडी द्यायची, पुन्हा वरतून अर्ध्या घडीला तेल लावायचं आणि हाताने पीठ त्या अर्ध्या घडीवर भुरभुरायचं आणि त्याला पुन्हा मिटून घ्यायचं. म्हणजे इथं त्रिकोणी घडीची चपाती आपली तयार होते. त्यानंतर पुन्हा एकदा कोरड्या पिठामध्ये बुडून ही चपाती मस्त अशी लाटून घ्यायची. तुम्ही किती मोठी लाटाल काहीच हरकत नाही, पण पातळ चपाती लाटायची म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत. आता पातळ चपाती कशी लाटायची ते सांगते. अगोदर कडेला लाटायची म्हणजे काठ आपले जाड राहत नाही आणि ते कडक होत नाहीत, मऊ लुसलुशीत राहतात. तर कडेपर्यंत पातळ चपाती लाटून घ्यायची. अगोदर कडेला लाटायची आणि मग मध्ये लाटायची, म्हणजे छान अशी चपाती एकसारखी लाटली जाते. काय होतं, अगोदर मध्ये लाटली की मध्ये पातळ होते आणि काठ जाड तसेच राहतात, मग ती चपाती कडक होते, म्हणजे त्याचे काठ कडक होतात आणि मध्ये चपाती पातळ मऊ राहते पण कडेला कडक होते. तर ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा, अगोदर कडा लाटून घ्यायची आणि मग मध्ये लाटायची, म्हणजे चपाती एकसारखी होते. आणि आता चपाती लाटून झाली की तव्यावरती अगोदर तेल टाकायचं, म्हणजे आपली जी चपाती आपण टाकतो ती खाली तव्याला चिटकत पण नाही. आणि चपातीची खालची साईड ज्या भाजली की तिला लाल चट्टे उठतात, तर तशी काही ती होत नाही, एकदम व्यवस्थित अशी भाजली जाते. तर तुम्ही बघू शकता मी तेल टाकून ही चपाती भाजलेली आहे, किती मस्त पांढरी शुभ्र आणि अजिबात तिचे काठ म्हणजे जी लालसर किंवा असे जळालेले जे चट्टे उमटतात चपातीला, तर ते उमटलेले नाही आहेत, एकदम व्यवस्थित अशी चपाती भाजलेली आहे. तर त्याला तेल लावून घ्यायचं थोडंसं लागलंच तर भाजताना चपातीला, आणि आलटून पलटून दुमडून अगदी चतकुर भाग जशी घडीची चपाती करतो ना तसेच घडी करून ही जे काठोकाठ अशी भाजून घ्यायची, म्हणजे ही चपाती कडक होत नाही, मऊ लुसलुशीत राहते आणि कडेपर्यंत काठ भाजले की चपाती कच्ची पण राहत नाही, पोट पण दुखणार नाही. तर अशा पद्धतीने ही एक टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर मी अशा पद्धतीने सगळ्या चपात्या लाटून आणि भाजून घेतल्यात याच ट्रिकने, टिप्सने. आणि तुम्हाला शेवटी मी दाखवणारच आहे. आपण जे घडीची चपाती लाटली होती ना पीठ लावून, मग अर्धी घडी केल्यावर पीठ लावलं, त्यानंतर तेल लावून पुन्हा एकदा दुसरी घडी आपण दुमडून घेतली, तिथे पण पीठ टाकलं कोरडं. तर त्यासाठी मी शेवट तुम्हाला सांगितलेले आहे की ते पीठ का टाकावं. तर मी इथे सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता एक एक करून. आणि चपाती खूप मोठी नाही लाटायची, काही काही घरामध्ये गुबगुबीत चपाती आवडतात, तर काही काही घरामध्ये एकदम पातळ मऊ लुसलुशीत छोटीशी चपाती आवडते. तर मी ते काही गुबगुबीत पण केल्यात आणि काही पातळ पण केल्यात, पण जास्त करून पातळच केल्या, एक अर्धीच गुबगुबीत चपाती केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथे सगळ्या चपात्या लाटून घेतल्यात आणि किती मऊ लुसलुशीत झाल्यात, अगदी थंड होऊन गेल्यात सगळ्या चपात्या. तरी बघा असे पदर सुटलेत, त्यासाठी हे पीठ कोरडं नक्की टाकायचं ज्यावेळेस घडी आपण करतो चपातीची त्यावेळेस तेल लावून. तर बघा किती छान पदर सुटलेली चपाती तयार झाली. आवडल्यास सबस्क्राईब नक्की.